विवाहबाह्य संबंधातून एका पोलीस निरीक्षकाने आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. अनुज कश्यप असे आत्महत्या केलेल्या पोलीस निरीक्षकाचं नाव आहे. त्याने त्याच्या राहत्या फ्लॅटमध्ये गळफास घेऊन स्वतःचं आयुष्य संपवलं. अनुजचे ज्या महिलेबरोबर संबंध होते तिचे नाव स्वीटी असून ती पोलीस उपनिरीक्षक होती. अनुज आणि स्वीटी यांची ओळख ट्रेनिंग दरम्यान झाली होती. यावेळी दोघांमधील मैत्रीचे रूपांतर प्रेमात झालं होतं. यासंबंधित माहिती पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांना मिळाली होती. त्यामुळे त्यांनी दोघांचीही वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात नियुक्ती केली होती. दोघांमध्ये दुरावा निर्माण झाला होता. दरम्यानच्या काळात अनुजचा दुसऱ्या मुलीशी विवाह झाला. विवाहानंतर त्याची पत्नी काही महिन्यांतच यूपीएससीची तयारी करण्यासाठी दिल्लीत गेली. त्यामुळे अनुज एकटा राहू लागला. याच काळात त्याची भेट पुन्हा स्वीटीशी झाली. मात्र त्यानंतर ते सातत्याने भेटू लागले. दोघांमध्ये शारीरिक संबंधही प्रस्थापित झाले. पुढे स्वीटीने अनुजकडे लग्नाची मागणी केली. पत्नीला घटस्फोट दे आणि माझ्याशी लग्न कर असा तगादा तिने अनुजकडे लावला होता. शेवटी या सगळ्याला कंटाळून अनुजने स्वतःचं आयुष्य संपवण्याचा निर्णय घेतला. आत्महत्येपूर्वी त्याने स्वीटीला व्हिडिओ कॉल केला आणि व्हिडिओ कॉल सुरू असतानाच त्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. या प्रकरणी पोलिसांनी स्वीटीविरोधात गुन्हा दाखल करून तिला अटक केली आहे.